नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना इथला.
आनंद बापू चव्हाण पाटील, राहणार तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बर बर. हे जो आपण ऊस पाहतोय, किती दिवसाचा आहे हा?
हा 5.5 महिन्याचा ऊस आहे.
लागवड किती, कधी, जून मधली?
हा जून मध्ये, 3 जूनची लागवड आहे.
3 जूनची, म्हणजे पावसाळा पूर्ण खाल्लाय ऊसाने.
हा पावसाळा खाल्लेला आहे.
यावेळेचा जो जास्त पाऊस पडला होता.
पाऊस जास्त होता, त्यामुळे जरा पाणी साठलेलं होतं.
हा, बर बर बर. पाणी साठलेलं होतं. किती गुंठ आहे हे क्षेत्र?
हे 10 गुंठ आहे.
10 गुंठ. 86032 व्हरायटी.
86-032 व्हरायटी.
बर बर. काय काय वापरले आता याला?
ह्याला सुरुवातीला म्हणजे आता हे अगोदर वापरलेलं नव्हतं काय, हा भरणीलाच वापरले.
बरणीला वापरलं. बर बर.
भरणीला 3 पोती वापरले, कृषी अमृतचे वापरले, मायक्रोरायचा मायक्रो चार्जर एक वापरले, हा वापरले.
हा, मायको चार्जर आहे. 10 गुंठ्यासाठी एवढं वापरले. बर.
आणि soil charger, soil चार्जरचे 15-15 दिवसांनी हे देतो, आळवणी देतो.
Okay, soil charger आळवणी देत आहेत. बर बर. भरणीच्या अगोदरची परिस्थिती काय होती आणि खत दिल्यानंतर काय बदल जाणवला तुम्हाला?
हा फरक पडला. भरणीच्या अगोदर एवढी परिस्थिती चांगली नव्हती, भरणीच्या नंतरच सुधारला ऊस चांगला चांगला.
हा, चांगला सुधारला. बरं, हे खत वापरल्यानंतर आतापर्यंत तुम्ही तर रासायनिकची लागवड देत असाल, त्यात आणि ह्यात काय बदल वाटतं का?
हो हो, आता पण रासायनिक यात चांगलाच बदल वाटतो.
चांग हा,
ऊसाची जाडी वाढलेली आहे आणि उंची पण वाढायला लागली, भरपूर उंची वाढायला लागली.
उंची जास्त वाढली,
पेऱ्यातलं अंतर मी वाढलं.
पेऱ्यातलं अंतर पण बऱ्यापैकी आहे, जाडी पण सुधारली.
जाडी पण सुधारली चांगली. बघू शकतो आपण. आता किती कांड्यावरती?
आता साधारण 9, 8, 9, 8, 9 कांड्यावरती.
8-9 8-9 कांड्यावरती आहे. म्हणजे 5-5.5 महिन्यामध्येच एवढा झालेला आहे.
हा 5.5 महिने.
बरं, आजूबाजूला तुमच्या बरोबरच्या लागण्या असतील, आपले
हा आजूबाजूला आहेत ना लागेल, त्यांच्या अजून एक दोनच कांडे फुटले त्यांच्या आता.
एक दोनच कांड्यावरती आहे, मग आपल्यासारखा नाहीये.
होय, नाही नाही,
बर बर. खर्चामध्ये काय बदल झाला ना?
खर्चामध्ये जो निम्म्यावर आला खर्च, निम्म्यावरती खर्च आला.
निम्म्यावरती आला. मग रासायनिक वरती किती होत होता
रासायनिक वरती जास्त खर्च होत होता, म्हणजे तरी मग नाही म्हटलं तर 20,000 एक हजार आता गेले असते, गेले असते.
आतापर्यंत गेले असते, आणि आपला किती केला?
तुमचं किती आता जास्तीत जास्त 4 पोती कृषी अमृत,
हा
एक मायक्रो चार्जर
मायक्रोरायझा एक
हा,
आणि सॉइल चार्जर 2 लिटर.
आणि सॉइल चार्जर 2 लिटर,
5,000 बी नाही झाला.
5,000 पण नाही झाला.
म्हणजे बा किती तफावत आहे. निम्मा नाही, डायरेक्ट एक चौथाही झाला हिस्सा रासायनिकचा.
तफावत आहे. हो, एक चौथे.
तुम्ही ऑर्गॅनिक शेतीकडे म्हणजे आपल्या सेंद्रिय वैदिक शेतीकडे का बरं वळाले? का वळा असं वाटलं?
हो, आता ते शिवाजी चव्हाण, जालेंद्र चव्हाण आहे, त्यांनी माहिती दिली सगळी आणि त्यामुळे वळलोय.
हा
आणि काय आता जमीन पण राहट होते ना, रासायनिक खतामुळे जमीन राहट व्हायला लागल्या.
हा हा, रासायनिक खतं वापरून. हा.
तर जमिनीत तुम्हाला काय फरक जाणवला या वापर?
आता भुसभुशीत झालेलं हे बघा, भुसभुशीत झाले जमीन. आणि मुळ्या वगैरे जे आहेत ना,
मायक्रो चार्जरचा जरा रिझल्ट सांगा.
सर सर हो.
भुसभुशीत झाले.
किती बसबस बघा, किती
भुसभुशीत आहे पूर्ण.
बसबशीत पण आवडतं बघा, सगळं सगळं
आतमध्ये बघा, ते कृषी अमृत दिसतंय अजून टाकलेलं.
हा.
पूर्ण कृषी कृषी
आणि मायक्रो चार्जरचा जरा रिझल्ट सांगा,
मायक्रो चार्जर.
मायक्रो चार्जर मुळे काय फरक वाटला?
कितव्या दिवशी मिळाला?
मायक्रो चार्जरचा रिझल्ट लगेच जाणवला, म्हणजे असं मुळे असे तुटायला लागले लगेच.
हा, लगेच सुटायला लागलं ते.
म्हणजे आता भरणी केली ना आम्ही, भरणी केल्यानंतर एक 2-4 दिवसांना आम्ही असं उकळून बघितलं तर त्या मुळे असं एवढ्या एवढ्या दिसत होत्या,
हा हा, बर बर.
चौथ्या दिवशी,
पांढऱ्या शुभ्र मुळ्या दिसत
हा हा.
चौथ्या दिवशी.
होत्या. एवढ्या 4 दिवसात मुळे एवढ्या कुठल्याच म्हणजे आता पण बघितलं नाही ऊसाला कधी.
हम्म हम्म. बर बर. या रानामध्ये असा ऊस आला होता का अगोदर?
नाही नाही, आतापर्यंत कधी नाही आला, नाही कधीच नाही आला.
आतापर्यंत नाही आला कधीच. बर बर. आजूबाजूचे शेतकरी काय म्हणतात, काय सांगतात?
हा चांगला आहे म्हणजे ऊस. काय काय वापरलं म्हणून विचारतो.
चांगला आहे. हा, काय वापरलं म्हणून विचारता.
हा विचारतो.
बर बर. आता तुम्हाला इथं मार्गदर्शन सरांकडून मिळालं, बरोबर?
हा दोन्ही सरांच्याकडून मिळालं.
चव्हाण सर आणि यांच्याकडून पण. नमस्ते सर.
नमस्ते.
सुरुवातीला म्हणजे याला फक्त आपला एकच डोस गेलेला आहे, तो पण भरणीच्या वेळेस.
एकच डोस भरणीच्या वेळी.
म्हणजे तो घेऊन आता फक्त 1-1.5 महिना झाला असेल, बरोबर?
हो 1.5 महिना
1.5 महिना.
1.5 महिना झालेला आहे. त्यापूर्वी काय परिस्थिती होती खत द्यायच्या अगोदर आणि आता काय बदल झाले?
त्यापूर्वी काय होता, ऊस एकदम खुज्जा होता.
हम्म.
पेऱ्यातलं अंतर हे आता तुम्हाला बारीक दिसते, भरणीच्या आधीचं अंतर हे बारीक आहे.
हा हा हा.
डोस टाकल्यानंतरचं अंतर आणि उंची बी वाढल्या, पानाची रुंदी वाढल्या पूर्ण.
हम्म हम्म हम्म
आणि काळोखी बघा ऊसाला किती आहे. आणि विशेष म्हणजे याला पाट पाणी एक महिन्यानंतर पाणी मिळते.
हम्म.
स्कीमवर आहे ऊस, स्कीमवर.
हा हा. म्हणजे इरिगेशनचं आहे.
पाणी हा इरिगेशनचं पाणी आहे.
इरिगेशनचं पाणी.
इरिगेशनचं पाणी.
एक महिना सव्वा महिन्यानं पाणी मिळते, तरी बी यानं काळोखी सोडलेली नाही. आता आजूबाजूचं ऊस तुम्हाला बघा, अलीकडे पलीकडे ऊस आहे, त्याच्यानंतरचा एक 15 दिवसाचा ऊस पलीकडे आहे.
हम्म. हा हा.
त्यात आणि ह्यात किती फरक आहे तुम्ही बघा.
नाही, तो तर पाहूच आपण. तर सर, जर हे तंत्रज्ञान नसतं मिळालं तर आज काय परिस्थिती असते ऊसाची?
तंत्रज्ञान मिळालं नसतं तर आमचा ऊस पहिल्या पलीकडल्यासारखाच झाला असता, शेजाऱ्यांसारखा.
पलीकडचा जसा आहे तसा तो ऊस पाहूया नक्कीच आपण.
हा तसंच झाला.
तर सर, तुमचं नाव, पत्ता आणि इथला नंबर सांगा ना, जर कोणाला तुमचं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर.
माझं नाव उमेश चव्हाण.
हम्म
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 820 805 6366.
हम्म. ओके. चव्हाण सर, तुम्ही पण इथे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता, तुमचा स्वतःचा पण ऊस खूप जबरदस्त आहे. तर इथल्या शेतकऱ्यांसाठी तुमचं नाव, पत्ता आणि नंबर सांगा ना एकदा.
माझं नाव शिवाजी भीमराव चव्हाण, राहणार तळसंद, तालुका जिल्हा. माझा कॉन्टॅक्ट नंबर 8766585025.
ओके ओके, चालेल. आपण तो शेजारचा ऊस पाहूया, ठीक आहे. ते इरिगेशनचं पाणी चालू आहे. हा आपला प्लॉट आणि त्याच्या शेजारीच आहे हा प्लॉट. फक्त 10 दिवसांचा गॅप आहे मध्ये, 10 ते 15 दिवसांचा. भरपूर पाऊस झाल्याने त्याची परिस्थिती अशी आहे आणि ज्या ऊसासाठी आपली लागवड वापरलेली तो असा आहे.
दोन्ही मधला फरक तुम्ही पाहू शकता, डायरेक्ट जमीन आसमानचा फरक दिसतोय.